विरोधी पक्षनेते म्हणून भास्कर जाधव का नको, सत्ताधाऱ्यांनी बिनधास्त कारणं सांगावीत असं भास्कर जाधव यांनी वक्तव्य केलंय. भास्कर जाधव यांनी विरोधी पक्षनेते म्हणून का मी नको असं म्हटलेलं आहे. भास्कर जाधव यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल बोहिटे यांनी, पाहूया.
आपल्यासोबत भास्कररावजी जाधव आहेत. विधानसभेत जे आक्रमकपणे भूमिका मांडत असतात असे भास्करराव जाधव आहेत. सर, आज विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्याचं नाव जाहीर होणं अपेक्षित होतं, मात्र ते जाहीर होऊ शकलेलं नाही आहे. आपल्या नावाची चर्चा होती, आपलं पत्र देखील पक्षाकडून गेलं होतं, मात्र संधी हुकलेली.
असं आहे की विरोधी पक्षनेत्या पदाची उमेदवार म्हणून माझं एकट्याचंच पत्र गेलं होतं, महाविकास आघाडीतर्फे गेलं होतं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंमार्फत गेलं होतं. आणि ज्या ज्या वेळेला आम्ही अध्यक्ष किंवा मुख्यमंत्री महोदय वगैरे सरकारमधल्या लोकांना आम्ही भेटत होतो, विनंती करत होतो, त्यावेळेला त्यांच्याकडून हे पद जाहीर केलं जाईल असं बोलण्यातून वाटत होतं, परंतु प्रत्यक्षपणे त्यांनी तो काय उदार दृष्टिकोन दाखवला नाही.
शेवटचा प्रश्न आहे की तालिका अध्यक्ष म्हणून असताना, तालिका अध्यक्ष असताना तुम्ही 12 आमदारांचा नियम, पण मोदींवर केलेली टीका, त्यांच्यावर केलेली मिमिक्री.
हे काही नवीन नाही, अनेक वेळेला अनेक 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 अरे मोदींवर केलेल्या टीकेमध्ये मोदींच्या मंत्रिमंडळात किती लोक आहेत ते बघा. माझ्यासारखा सामान्य माणूस कुठेतरी एखादा काही शब्द बोलला असेल कधीतरी, मला माहीत नाही, तो जर भांडवल कोण करत असेल तर Devendra Fadnavis यांच्या मागे पुढे उजव्या बाजूला डाव्या बाजूला त्यांच्यावर टीका केलेल्या मंत्रिमंडळात किती आहेत ते बघा. त्यामुळे असल्या छोट्या गोष्टी राजकारणात बघितल्या जात नाहीत.
नक्कीच नरेंद्र मोदी यांच्यावरती टीका केलेले नरेंद्र मोदी यांच्याच मंत्रिमंडळामध्ये किती जण आहेत, त्याचप्रमाणे Devendra Fadnavis यांच्या उजव्या बाजूला आणि मागच्या बाजूला नरेंद्र मोदींवरती टीका केलेले किती जण आहेत हे पहा. एवढ्या गोष्टी या राजकारणामध्ये पाहिल्या जात नाहीत, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती भास्कर जाधव यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, विधान भवन, मुंबई.